तुम्ही लोकसभेमध्ये पाच वर्ष होता मी पण त्या कालावधीमध्ये लोकसभेमध्ये होतो तुम्ही विधिमंडळामध्ये दोन हजार चार सालामध्ये अपक्ष म्हणून आलात त्यावेळेला सुद्धा मी राज्याचा नुकताच अन्न आणि नागरी पुरवठा खात्याचा मंत्री झालो होतो आठला मी ऊर्जा खात्याचा मंत्री झालो त्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये मी पाहिलं सातत्याने की अपक्ष आमदार असले तरी सुद्धा प्रतापराव आपल्या प्रश्नाची सोडवण करण्यासाठी सातत्याने प्रेतीशी राहिले स्वर्गीय विलासराव देशमुखांचं त्यांना प्रेम मिळालं आणि स्वर्गीय विलासराव देशमुखांचा सुद्धा सुनील तटकेज प्रेमी आमची जोडी त्या वेळापासूनची आहे आज मी जरी प्रदेशाध्यक्ष असलो तरी आपल्याला सांगू इच्छितो आहे प्रतापराव केवळ लोहा मतदारसंघाचे नेते नाही आहेत प्रतापराव केवळ नांदेड जिल्ह्याचे नेते नाही आहेत उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्यावरती मोठी जबाबदारी देणार आहे सीमित राहणार नाही तर ता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रभावीपणाने काम करण्याची संधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रतापरावांना पुढच्या कलातीमध्ये देणार आहे असं स्पष्टपणाच्या भावना प्रदेशाध्यक्ष व्यक्त करू शकतो आहे आमची ताकद तुमच्या पाठीमागे उभी आहे